अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त वणी शहरातील सर्वोदय चौक येथे शिवसेनेच्या वतीने साखर वाटपाचा कार्यक्रम बावीस जानेवारीला आयोजित करण्यात आला होता. शिवसेना वणी शहर प्रमुख ललित लांजेवार यांच्या नेतृत्वात साखर वाटून अनेकांचे तोंड गोड करण्यात आले. यावेळी संपर्क प्रमुख विनोद भाऊ मोहितकर, मनीष सुरावार, सुधाकर गोरे, किशोर नांदेकर, सुनील डोंगरे, संजय तोमसकर, महेश कुच्चेवार, फारुखभाई यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. या साखर वाटपाचा लाभ वणी शहरातील मोठ्या प्रमाणात महिला व नागरिकांनी घेतला.
हॅलो.
गडबड करू नका, कृपया गडबड करू नका, शांत राहा. सर्वांना हे साहित्य मिळणार आहे. कृपा करून त्या मुलींना, महिलांना जाऊ द्या प्लीज प्लीज. जे साहित्य वाटपासाठी आलेलं ते मिळेल. शिवसेना अयोध्या रामचंद्र प्रभू प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त साखर वाटपाचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. आयोजक माननीय संजयजी राठोड, मृदू जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य, शिवसेना यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं हा कार्यक्रम.
ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, महंतों का मुझे चढ़ गया भगवा। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, महंतों का मुझे चढ़ गया भगवा।
अयोध्येतील बावीस जानेवारी दोन हजार चोवीस श्री रामनवमी राम मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठा निमित्ताने व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जमी जयंती निमित्ताने सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून व सहकार्यातून हा साखर वाटपीचा कार्यक्रम खूप जोराशोरात चालू आहे आणि जनतेमध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी व जनतेचे तोंड साखरेने भरण्यासाठी श्री सन्माननीय पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला. या वणी शहरातले संपूर्ण शिवसेनेचे आमचे संपर्क प्रमुख आमचे नेते विनोदभाऊ मोहितकर यांच्या सहकार्याने आणि वणी विधानसभा क्षेत्रातले संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी इथे उपस्थित आहे आणि हा कार्यक्रम इथे साखर वाटपीचा चालू आहे. जय श्रीराम, जय हिंद, जय.
अयोध्या येथे भगवान श्रीराम हिंदूचा आराध्य दैवत यांच्या यांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. पाचशे वर्षानंतर श्रीराम आपल्या तंबूतून बाहेर निघून आपले महालात चालले आहे. एकीकडे त्यांना चौदा वर्षाचा वनवास झाला होता, त्यानंतर प्रभू श्रीरामांना पुन्हा पाचशे वर्षाचा वनवास झाला. हा पाचशे वर्षाचा वनवास भोगून ते आज आपल्या महालामध्ये प्रस्थान करीत आहे, त्यांचं आगमन होत आहे. उद्याला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि आज प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठा या निमित्ताने आजच्या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीनशे क्विंटलचं साखरेचं वाटप करून लोकांचा तोंड गोड करण्याचा हा प्रयत्न आहे. लोकांमध्ये गोडवा निर्माण व्हावा, गोडवा निर्माण व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून गोर गरीब जनता, गोरगरिबांच्या तोंडी सुद्धा गोडवा निर्माण झाला पाहिजे. प्रभू श्रीरामाबद्दल श्रीरामाबद्दल जी आस्था आहे ती व्यक्त झाली पाहिजे, प्रकट झाली पाहिजे. त्यासाठी म्हणून आज वणी शहरामध्ये आमचे शिवसेनेचे शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, वणी शहरातील शिवसैनिक यांच्या सर्व सहकार्याने आज आम्ही साखरेचं या ठिकाणी संजय राठोड जे पालकमंत्री आहे यांच्या विचारातून, संकल्पनेतून हा साखरेचा वाटप करत आहोत या ठिकाणी. त्याबद्दल संपूर्ण वणीकर शहरवासियांचे, नागरिक वासियांचे आभार व्यक्त करतो.
अरे डबल डबल नेऊन तिकडे ठेवत आहे लोक, थांबा, सगळे पाहून घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.